नमस्कार, मी संजीवनी. स्वागत आहे तुमचं संजीवनी फॅमिली ब्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला दाखवतो नदीच्या माशाची रेसिपी कशी बनवायची, एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने दाखवतो. तर चला, हे मासे आणले, दाखवतो तुम्हाला कसे आणले. तर हे मस्त नदीचे मासे आहेत, हे पकडून आणले आणि हे मस्त घासले बरं. याला असे खिपलं असतात, हे खिपलं 2-3 पायांना मस्त चकचक धुवा लागतात, कारण की मग याचा कसा वास येते खराब, त्याच्यासाठी सर्व खिपलं काढून घ्यायचे आधीच. याच्या सर्वच खिपलं काढलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि याची भाजी एकच नंबर होते, मस्त लागते, कारण की हे नदीच्या असतात ना, त्याच्यासाठी याचा वास नाही येत, काही नाही काही नाही, मस्त भाजी होते याची. पाणी टाकून देतो. हे नदीतील जे मासे आहेत ना, ते मस्त असे धुवून घेतले मी, पाहू शकता तुम्ही, मस्त आहेत ना. <laughs> चला आता याले काय काय साहित्य लागते ते दाखवतो तुम्हाला. त्याच्यासाठी आपल्याला साहित्य काही जास्त नाही लागत, जे आपल्या घरात अवेलेबल असते तेच पाहिजे आपल्याला. जास्त काही माशासाठी वापरायचं काही काम नाही. तशीच आपली माशाची भाजी मस्त होते, कारण की ते नदीचे असतात ना, त्याच्यासाठी ते एकच नंबर लागतात. आणि साध्या सोप्या सोप्या पद्धतीने जर केले तर ते एकच नंबर भाजी होते. चला आता साहित्य दाखवतो तुम्हाला. तर आपल्याला मसाला वाटण्यासाठी एक कांदा घेतला, लसण घेतला, संभार, अद्रकचा तुकडा आणि जिरं. आपल्याला थोडंसं लागेल खोबरं, खोबऱ्याचा तुकडा लागते आपल्याला, पण जास्त नाही घ्यायचं. खोबऱ्याचा तुकडा पहा मी केवढसा घेतला, जास्त नाही घ्यायचा. खोबऱ्याचा तुकडा जर आपण जास्त घेतला तर गोडसर भाजी होते, त्यासाठी मी थोडासाच तुकडा घेतला. आणि फोडणी द्यायसाठी पहा मी मसाले काय काय घेतले, हळद, मिरची पावडर, गरम मसाला, मीठ आणि धने पावडर घेतली थोडीशी, असली तरी चालते नसली तरी चालते. तर सर्वात आधी मी काय करतो, आता हा कांदा जो आहे तो कापून घेऊ, आपल्याला भाजायचा आहे ना त्याच्यासाठी. आता मी कांदा कापला, आपल्याला कांदा थोडासा जाडसरच कापायचा आहे. मी उभा कांदा कापला, तुम्ही कशी पण कापू शकता, पण थोडासा जाडाच घ्यायचा, कारण की आपल्याला हे वाटूनच घ्यायला लागते, बारीकच करायला लागते, म्हणून जाडसरच वाटून घेऊ राहिली मी. आता कांदा आपण भाजून घेऊ मस्त लालसर होईपर्यंत. त्यात मी थोडंसं तेल टाकून घेऊ. तेलानं कसं आपला कांदा पटकन भाजल्या जाते, त्यासाठी थोडंसं तेल घेतलं मी टाकून. आणि सराट्यानं किंवा चम्मचनं फिरून घ्यायचा. चला आता हे भाजीपर्यंत, कांदा भाजीपर्यंत खोबरं कापून घेऊ, कारण की आपल्याला खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. आणि डायरेक्ट तुम्ही गॅसवर भाजलं तरी चालते, आणि चुलीवर जर करत असाल भाजी तर डायरेक्ट चुलीतही भाजलं तर चालते. असे तुकडे तुकडे करून घेतले मी. हे जे हे आहे ना आलं, याच्यात थोडंसं वरचं वरचं साल्ट कापून घ्यायचे, नाहीतर पाण्यानं धुतलं तरी चालते, कारण की याला माती लागलेली असते ना.
हे आपली अद्रक थोडासा तुकडा घेतला मी, कारण की अद्रक आपल्याला आपण माशाची ज्यावेळेस भाजी करतो त्यावेळेस आपल्याला अद्रक जास्त. लसणाचे पण फोत्र काढून घेऊ आपण. लसणही आपल्याला जास्त नाही लागत, फक्त 7-8च पाकळ्या लागतात. असे 7-8 पाकळ्या काढून घेऊ. आपले कांदे मस्त भाजून झाले, कांद्याला मस्त कलर आला. आता आपला लसणही मस्त भाजला चालला. म्हणजे कसं हा लसण जो आहे हा भाजला की मस्त आपल्या भाजीला चव पण येते आणि खोबरं पण आपल्याला असंच एक साइड भाजून घ्यायचं आहे. खोबरं लवकरच भाजल्या जाते कारण की त्याच्यात तेल असते ना, त्याच्यासाठी. आपलं खोबरं पण मस्त भाजलं गेलं. आता एका प्लेटीत मी काढून घेऊ. गॅस बंद करून घेतो. आता एका प्लेटीत मी मस्त काढायचं आणि जिरं घ्यायचं याच्यात. जिरं 1 चम्मच जिरं घेतलं मी, 1 चम्मच जिरं. हे आपला अद्रकचा तुकडा. आता हे मस्त मिक्सरातून काढायचं किंवा पाट्यावर वाटून घ्यायचं, बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. चला आता मी बारीक वाटून घेतोय. मस्त पाटा मी धुवून घेतला. आता याच्यावर सर्व हे जे साहित्य आहे हे असं वाटून घेऊ, मस्त बारीक करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि असं वाटून घ्यायचं. जास्त जर बारीक नाही झालं तर आधी काय करायचं, खोबरं वाटून घ्यायचं, नंतर अद्रकचा तुकडा आणि बाकीचं जे साहित्य आहे आपलं मसाल्याचं ते वाटलं तर चालते. पण आता मी सर्व मिक्स करून वाटून राहिली. आपला मसाला मस्त बारीक वाटून झाला. आता गॅस पेटून घेऊ. तुम्ही गंज घेऊ शकता, गंज म्हणजे पातेले घेऊ शकता. मी कढई घेतली. आता त्यातनी आपण टाकू तेल. तेल तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी तसा 1.5 माप घेत आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे, कारण की आपला मसाला मस्त भाजला गेला पाहिजे ना, त्याच्यासाठी थोडंसं काहीतरी 1 मिनिट 2 मिनिट गरम तेल होऊ देऊ. आपलं तेल मस्त तपलं. आता मसाला टाकून घेऊ. हा किती मस्त तेल तपलं, मस्त असा तेलात.
मसाला मस्त भाजला गेला, मस्त लाल लाल झाला आणि वासही मस्त येऊ राहिला. याचा अर्थ आपला मसाला मस्त शिजला. आता काय करायचं, याच्यात मसाले जे हे आपण घेतले ते फोडणीसाठी ते टाकून घेऊ. मिरची पावडर तुमचं कमी जास्त तुम्ही किती खाता त्याच्यावर अवलंबून असते. आता मी 1 चम्मच मिरची पावडर घेतलं, अर्धा चम्मच धने पावडर, चवीपुरतं मीठ, गरम मसाला घेतला मी अर्धा चम्मच, तुम्ही 1 चम्मच पण घेऊ शकता, आणि थोडीशी हळद. आता हा आपला मसाला जो आहे तो मिक्स करून घेऊ, जेणेकरून तो एकजीव झाला पाहिजे. आणि मसाल्यात मस्त ते आपले जे हे आहेत हळद जे मसाला आहे ते जे आपण आता साहित्य टाकलं ते मिक्स झालं पाहिजे. पावडर पण मस्त लागली. आता आपण जे वाटलेलं पाणी होतं, वाटणाचं जे हिरवं पाणी होतं ते टाकून घेतलं, ते पण मिक्स करायचं आहे. असं मिक्स केल्याच्या नंतर आपण झाकण ठेवून देऊ याच्यावर 2 मिनिटं, कारण की आपल्याला मसाला जो हा मसाला आहे ना तो आपल्याला शिजून घ्यायचा आहे. 2 मिनिटं झाकण ठेवून घेऊ. झाकण ठेवलं मी. पावर आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, एकदम मोठा आहे पावर नाही करायचा आणि एकदम लहान पण नाही, मध्यम करायचा आहे, कारण की आपला मसाला खालून जळला नाही पाहिजे त्याच्यासाठी. 2 मिनिटं झाले आपला मसाला असं शिजून. पहा किती मस्त तेल सुटले, याचा अर्थ की आपला मसाला मस्त शिजला गेला. हे पहा मस्त तेल सुटलं ना तेव्हा समजून जायचं मसाला आपला झाला म्हणून. आता याच्यात मी तुम्हाला जेवढं पाणी टाकून घेऊ याच्यातच. आपल्याला कसे मासोळी जे आहे ते आधी नाही टाकायची, आपल्याला हे पाण्यात टाकायची आहे, कारण की मासोळी लवकर शिजते त्याच्यासाठी. गरम पाण्यात टाकता बरोबरच मासोळी शिजून जाते. आता आपल्याला या पाण्याला थोडीशी उकळी फुटू द्यायची आहे. झाकण ठेवून देऊ, 2 मिनिटं झाकण ठेवून देऊ. आपले 2 मिनिटं मस्त झाले. आपण जे पाणी केलं होतं आपल्या फोडणीले ते मस्त शिजले, मस्त वास येऊ राहिला. आणि कधी पण काय करायचं, आपण ज्यावेळेस फोडणी देतो आणि नंतर असा रस्सा करतो ना तर त्याला मस्त शिजू द्यायचं. मस्त आटली भाजी. आणि कधी पण आपण ज्यावेळेस अशी मच्छीची भाजी करतो, माशाची भाजी करतो ना, तर पाणी कमीच ठेवायचं, कारण की आपल्या जे हे नदीच्या मासोळ्या असतात ना याले पाणी भाजीत टाकता बरोबर सुटते. तर काय करू आता आपण, आपल्या भाजीला पण मस्त उकळी आली, लगेच सर्व हे जे मासे आहेत ना हे सर्व टाकून घ्यायचे, एकखट्टाच टाकून घ्यायचे, असं एक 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 न टाकता, कारण की हे मासे असे असतात की लवकर शिजतात, गरम पाण्यात टाकता बरोबर शिजतात, त्यासाठी सर्व एकत्रच टाकून घ्यायचे. पावर कमी करून घेऊ. आता फक्त असं काहीतरी सेकंड झाकण ठेवून देऊ, बंद करून घेऊ. आता थोड्यासारखी उकळी आली, झाकण बाजूने ठेवून देऊ. दाखवतो तुम्हाला. मस्त आपले मासे पण शिजले गेले, मस्त घटघट भाजी झाली, पाहू शकता तुम्ही. आता थोडा वेळ काय करायचं, थोडंसं झाकण ठेवून द्यायचं, मस्त तर्री येते त्याच्यात.